अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या, जिजाऊ ब्रिगेडची पोलीस अधीक्षकांकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर बातमी अशी की आज बुधवारी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने पोलीस अधीक्षक नांदेड यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील सहा वर्षीय अल्पवयीन बालिका ही चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून दुपारी तीन वाजल्यापासून बेपत्ता होती. दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला सकाळी नऊ वाजता या बालिकेचा मृतदेह उमरी रोड येथे बेवारस अवस्थेत सापडला. उच्चस्तरीय तपासणीअंती सदरील या मुलीवर अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाले आहे. तरी ही घटना अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह आहे. तरी पोलीस प्रशासनाने तत्काळ या घटनेचा तपास पूर्ण करावा आणि गुन्हेगारांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने आज बुधवारी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मराठा समाजातील महिला भगिनीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदरील या निवेदनाबाबत निवेदनकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी डॉक्टर भारती मढवई, जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्याची प्रदेश प्रवक्ता आहे. अ, संपूर्ण जिजाऊ ब्रिगेड टीम माझ्यासोबत आहे. आम्ही आत्ताच एस मे मॅडमला भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि काल जे रोही पिंपळगाव या ठिकाणी अ, एका पाच सहा वर्षीय मुलीवर अ, प्रिया शिंदे हिच्यावर जो अत्याचार झाला आणि तिचा निर्घृण असा खून करण्यात आला, तर तिच्या आरोपींना तात्काळ अ, म्हणजे शिक्षा होण्यासाठी त्यांना आधी शोधावं यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. कारण निवेदनं अ, किंवा ह्या सगळ्या गोष्टी फॉर्मॅलिटी झाली. मॅडमनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तात्काळ याच्यावर कारवाई करणं चालू आहे आणि लवकरात लवकर आरोपी सापडतील म्हणून. खरं तर आपल्याच मातीत आपल्याच मुलींची माती होणं होताना पाहणं अतिशय दुर्दैवी आहे. आम्ही काल रोही पिंपळगावला सुद्धा जाऊन आलो. त्या आईचा टाहो आणि वडिलांची हतबलता स्तब्ध करणारी होती. अ, त्या आईचं एकच महिना, त्या आठ महिन्याची गरोदर महिला आहे ती आणि त्या महिलेचं एकच म्हणणं होतं की माझी प्रिया तर गेली, ती तर मला दिसणार नाही आहे, पण पुन्हा त्या नराधमांना अशा प्रिया सापडू नये म्हणून त्या नराधमांना लवकरात लवकर शोधून फाशी द्या, जेणेकरून पुन्हा अशा प्रिया किंवा मुदखेड तालुक्यातील सपनासारख्या वा- किंवा श्रद्धासारख्या मुली पुन्हा पुन्हा घडू नये. जर अशी प्रकरणं होत राहिली तर कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. नागरिक धास्तावलेले आहेत, मुलींना शाळेत पाठवण्यासाठी सुद्धा ते घाबरत आहे. तर जर लवकरात लवकर आरोपींना जर पकडलं आणि त्याची त्याला जर शिक्षा झाली तर त्यांचा विश्वास पुन्हा संपादन होईल आणि पुन्हा आमच्या मुली सुरक्षित आहे याची भावना त्यांच्यामध्ये जागृत होईल. अ, मी पुन्हा एकदा जिजाऊ ब्रिगेडतर्फे अ, विनंती करते प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला की त्यांनी तात्काळ कारवाई करावी आणि आरोपीला शिक्षा द्यावी, नाहीतर जिजाऊ ब्रिगेडकडनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.